तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Bhajpa महायुतीतील घटक पक्ष शिवसेना शिंदे गट यांनी भाजपसोबत फारकत केल्यानंतर जळगाव जामोद नगरपालिकेमध्ये स्वबळावर 15 जागेवर आपल्या पक्षाचे उमेदवार उभे केले आहेत. यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष संजय भुजबळ हे सुद्धा निवडणूक रिंगणात उभे होते, परंतु निकालांती शिवसेना शिंदे गटाच्या 15 पैकी एकाही उमेदवाराला विजय संपादन करता आला नाही. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष गजानन वाघ यांच्यासह 7 उमेदवार निवडणूक रिंगणात उभे असताना उद्धव सेनेचा एकही उमेदवार निवडून आला नाही. शिवसेना उबाठा गटाचे स्वतः जिल्हाध्यक्ष नगरसेवकाकरिता पराभूत झाल्याने जिल्ह्यात नवीन चर्चेला उधाण आले आहे. आणि एक विशेष एकूण 7 उमेदवार पैकी जिल्हाध्यक्ष गजानन वाघ आणि त्यांचे सुपुत्र युवा जिल्हा संघटक ईश्वर वाघ, शिवसेना ठाकरे गटाचे शहराध्यक्ष रमेश ताडे यांच्या पत्नी आशा रमेश ताडे ह्या 2 प्रभागात जिल्हा उपाध्यक्ष तुकाराम काळपांडे, युवा जिल्हा उपप्रमुख युवा विशाल पाटील यांची पत्नी पूजा विशाल पाटील आणि शहर उपप्रमुख तसेच जिल्हाध्यक्ष यांचे खंदे समर्थक शेख चांद शेख कुरेशी असे 7 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व उमेदवार हे आपल्या कुटुंबातील किंवा पदाधिकारी यांच्यामधीलच होते, तरीही ठाकरे गटाला एकही उमेदवार निवडून आणता आला नाही. बाळासाहेबांची जुनी शिवसेना ही सामान्य माणसाला उमेदवारी देत होती, परंतु जिल्हाध्यक्ष गजानन वाघ यांनी चूक केल्याने त्यांना फार मोठ्या अपयशाला सामोरे जावे लागल्याची चर्चा शहरामध्ये होताना दिसत आहे. याचाच अर्थ जळगाव जामोद नगरपालिकेतील मतदारांनी घराणेशाहीला स्पष्ट नकार देत नवीन चेहऱ्यांना या निवडणुकीमध्ये संधी दिल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता जळगावहून संपादक राजीव वाढे.